मेणबत्ती घेऊन चाललेला विरोधात्मक मार्च आणि त्यात सहभागी झालेल्या लाखो स्त्रिया, हे दृश्य पाहिलं की अंगावर काटा येतो. पण आता एवढा विरोध चालू असूनही अशा गोष्टी थांबल्या आहेत का? तर नाही. कोलकातामधलं प्रकरण ताजं असून सुद्धा काल मुंबईचं उपनगर असलेल्या बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवरच्या अत्याचारासाठी बंद पुकारण्यात आलेला आणि त्यानंतर त्वरित कारवाई सुरू झाली खरी. पण अशा अनेक केस भारतात मोठ्या प्रमाणात होत असतात, पण त्या आपल्यापर्यंत येण्या अगोदरच तिथेच दडपल्या जातात. पण आता एवढी प्रकरणं चालू असताना आपण ज्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो आणि ज्यांना मत देतो अशा लोकांचा, म्हणजे सत्तेत असणाऱ्या नसणाऱ्या लोकांचा याच्यात कितपत सहभाग असतो बरं? फक्त महिन्याला पंधराशे रुपये दिले तर विषय संपला असं आहे का? सत्तेच्या हव्यासापोटी ज्या भगिनींसाठी या योजनांची खिरापत वाटली जात आहे त्यांच्या सुरक्षिततेचं काय? तो प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे आणि यावरच आज आपण चर्चा करणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणावर निषेध व्यक्त केला जात होता आणि त्यातच आम्हाला नको तुमचे पंधराशे रुपये, आमची बहीण आणि आई सुरक्षित हवी आहे आम्हाला, हा कोट लिहिलेली एक पाटी व्हायरल होत आहे आणि सध्या महाराष्ट्रातल्या सगळ्या स्त्रियांच्या मनातील भावना व्यक्त करणारा हा कोट आहे. महाराष्ट्रात निवडणुका जवळ आल्या आणि लाडकी बहीण योजनेने धुमाकूळ माजवला आहे. एकवीस वर्षाच्या पुढच्या सर्व महिलांनी या योजनेसाठी आपला फॉर्म भरला आणि याचा फायदा होत सगळ्यांना तीन हजार रुपये मिळाले सुद्धा. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक तीर्थदर्शन योजना, लाडका भाऊ योजना अशा योजनांची अगदी बरसात सुरू झाली आणि सध्या महाराष्ट्रातलं सरकार याच रंगात रंगताना दिसून येतंय. पण पैसे आणि तीर्थयात्रा झाली असेल तर आता मुद्द्यावर येऊया आणि तो मुद्दा आहे सुरक्षिततेचा. एक वेळ योजना नाही राबवल्या तरी चालेल, पण महाराष्ट्रातील नाही पण संपूर्ण भारतातील महिलांना सध्या हवी आहे ती सुरक्षा आणि सरकारने त्यासाठी ठोस पाऊल उचलणं गरजेचं आहे. आता यामुळे त्यांना निवडणुकीत फायदा होईल की नाही हे सांगता येणार नाही, मात्र याने अनेक स्त्रिया सुखरूप घरातून बाहेर निघतील आणि सुखरूप घरी पोहोचतील. एकानंतर एक अशा बलात्काराच्या घटना होत आहेत आणि यावेळी सरकार आणि न्याय व्यवस्था न्याय मिळवून देण्यासाठी पात्र नाहीये का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कोलकातामध्ये तर एका डॉक्टरवरती बलात्कार करून तिची हत्या केली आणि हे प्रकरण वरवरून साधारण वाटत असलं तरी ते तेवढंच साधारण नक्कीच नाहीये. जर सगळ्या गोष्टी तुमच्या हातात असूनही तुम्ही पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी पात्र नसाल तर सत्तेत असण्याला काहीच अर्थ नाही आणि हा प्रकार सध्या चालू आहे. निर्भया प्रकरण, कोपर्डी बलात्कार प्रकरण आणि अशा अनेक केसेसचं उदाहरण आपल्या समोर आहे. तरी आपण यावरून काय शिकलो? एनसीआरबी म्हणजेच नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या दोन हजार बावीसच्या अहवालानुसार भारतात प्रत्येक तासाला एक्कावन्न बलात्काराचे एफ आय आर दाखल होतात आणि हे झालं रेकॉर्डमध्ये येऊन एफ आय आर झालेल्या केसेस बद्दल. त्यामुळे या व्यतिरिक्त किती केसेस असतील याचा अंदाज आपण बांधू शकणार नाही एवढं नक्की. आणि या अहवालानुसार एकट्या आंध्र प्रदेशमध्ये पंचवीस हजार पाचशे तीन एफ आय आर दोन हजार बावीस मध्ये नोंदवल्या गेलेल्या, आसाममध्ये चौदा हजार एकशे अठ्ठेचाळीस, बिहारमध्ये वीस हजार दोनशे बावीस, हरियाणामध्ये सोळा हजार सातशे त्रेचाळीस, कर्नाटकामध्ये सतरा हजार आठशे तेरा. आणि हे आकडे तर काहीच नाहीत. महाराष्ट्रात चक्क पंचेचाळीस हजार तीनशे एकतीस एवढ्या एफ आय आर एका वर्षात नोंदवल्या गेल्या होत्या.
आणि अशा सगळ्या भारतातल्या केसेस बघायला गेलं तर एका वर्षात चार लाख पंचेचाळीस हजार दोनशे छप्पन्न इतक्या केसेस नोंदवल्या गेल्या होत्या. आता हे आकडे बघितलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण सरकार दरबारी दाखल झालेल्या या केसेस आहेत आणि खरी संख्या याहून कित्येक पटीने जास्त असण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान या राज्यांमध्ये जेवढी संख्या आहे त्यामुळे तिथे विशेष प्रकारे काम करणं गरजेचं आहे. हे जर आपल्यासारख्या लोकांना समजतं तर प्रत्येक राज्याच्या सरकारला ही गोष्ट समजायला अजून किती दिवस लागणार आहेत? दोन हजार बावीसच्या अहवालानुसार मणिपूरमध्ये दोनशे अठ्ठेचाळीस एफ आय आर नोंदवल्या गेल्या होत्या. मात्र मणिपूरची अवस्था बघता हा आकडा कितपत खरा असेल यावर सुद्धा शंका उपस्थित होते. आता हे झालं महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचा अहवाल. पण एनसीआरबीच्या दुसऱ्या अहवालानुसार गेल्या पाच वर्षात पुरुषांवर खोट्या बलात्काराच्या केस करण्याचं प्रमाण हे पंचावन्न टक्क्यांनी वाढलेलं दिसून येत आहे. त्यामुळे महिलांप्रमाणे पुरुष सुद्धा असुरक्षित आहेतच की. मुळात हा मुद्दा स्त्री विरुद्ध पुरुष असा नाहीच, हा मुद्दा आहे सुरक्षेचा आणि यासाठी यावर कोणीतरी प्रश्न उपस्थित करणं गरजेचं आहे. सत्ताधाऱ्यांनी या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं हे सध्या फार गरजेचं आहे. सामान्य माणसाकडून घेतला जाणारा अव्वाच्या सव्वा टॅक्स आणि घेतला जाणारा टोल, यानंतर रस्ते तर पाहिजे पण तेही मिळत नाहीत आणि या गोष्टीकडे दुर्लक्ष जरी केलं तरी सुरक्षेचं काय, हा प्रश्न जशाचा तसा आहे. रस्ते नीट नाहीत, सुरक्षा नाही, मग नक्की विकास होतोय कुठे आणि कसला? जर नोटबंदीसारखे निर्णय एका रात्रीत घेतले जाऊ शकतात तर बलात्कार प्रकरणीच्या निर्णयाला एवढा वेळ का लागतोय? एका रात्रीत नाही पण कमीत कमी पीडितेला लवकरात लवकर न्याय मिळावा असं सुद्धा सत्ताधाऱ्यांना वाटत नाही का? एवढी लोकसंख्या आहे आपल्या देशाची आणि तरीही जर आपली यंत्रणा न्याय देण्यास पात्र नसेल तर त्यावर प्रश्न उपस्थित करणं हा सामान्य माणसाचा अधिकार आहे. आता एका रात्रीत न्याय हवा हे जरी शक्य नसलं तरी लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच आशा आहे, कारण उशिराने मिळालेला न्याय हा अन्यायासारखाच असतो. आज आपल्याकडे एवढी पुढारलेली यंत्रणा आहे तरीही न्याय मिळायला होणारा उशीर आणि अन्यायाकडे होणारं दुर्लक्ष ही समस्या आहेच. निवडणुकांच्या वेळी फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं की होत नाही. फक्त फायद्यासाठी महाराजांचं नाव वापरण्यापेक्षा त्यांच्या आदर्शावर या महाराष्ट्रातलं सरकार चालू लागलं तर कोणत्याही बहिणीला दीड हजार रुपये देण्याची गरज उरणार नाही, कारण महिलांना योजनांची नाही तर फार प्रकर्षाने गरज आहे ती छत्रपती शासनाची. बलात्काराचं धड शरीरापासून वेगळं करणारा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे हा, आणि इथे जर हे होणार नसेल तर अशा सत्तेचा काय फायदा? आपला नेता विचार करून निवडा हे बोलायला जरी सोपं वाटत असलं तरी उद्या सत्तेत येऊनही स्त्रियांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा उपस्थित राहणार असेल तर अशा सत्तेचा काय फायदा? कारण स्त्रियांचा अनादर आणि त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी सरळ सरळ मृत्यूदंडाची शिक्षा देणाऱ्या महाराजांचं राज्य आहे हे. त्यामुळे इथे न्याय हा मिळालाच पाहिजे. परिवर्तन हे हवंच, कारण आपण दिलेलं मत हे बदलासाठी, न्यायासाठी आणि सुरक्षेच्या दृष्टीने आहे. त्यामुळे नोट बघून वोट देऊ नका असं मी तरी सगळ्या लाडक्या बहिणींना आणि भावांना सांगू इच्छिते. महाराष्ट्रात आणि पर्यायाने भारतात होणाऱ्या अशा प्रकरणाला आळा बसणं आणि न्याय मिळवणं हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. या व्हिडिओमध्ये उपस्थित केलेल्या प्रश्नांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि हो, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.